झारखंड से लेकर दिल्ली, दिल्ली से लेकर Maharashtra, हर तरफ सिर्फ ईडी की कार्रवाई. और इस कार्रवाई को आप किस तरह से देख रहे हैं? हालांकि हेमंत सोरेन को भी लगभग कई बार कई घंटे तो वो लापता थे, आज जाके ईडी ने उनके घर तो ओवरऑल कार्रवाई से
देखिए, इस देश में मुख्यमंत्री, लीडर ऑफ अपोजिशन और पार्टी के नेता, हाँ, उनको जिस तरह से प्रताड़ित किया जा रहा है, ये पहले कभी नहीं हुआ था. हेमंत सोरेन जी झारखंड के मुख्यमंत्री है और उनको बीजेपी ने नहीं नियुक्त किया. जैसे वो इलेक्ट्रॉनिक मशीन, वोटिंग मशीन बनाने वाली कंपनी में हाँ, अपने लोगों को राजकोट के मनसुख भाई को नियुक्त किया है ना उधर, हाँ क्या भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड में, वैसे उनको नियुक्त नहीं किया है ना, लोगों ने चुनकर दिया है हेमंत सोरेन जी को. हेमंत सोरेन जी के पास बहुमत है, लोगों ने उनको चुन कर दिया है. अरविंद केजरीवाल लोगों ने चुना हुआ मुख्यमंत्री है. आप उनके साथ या आपकी एजेंसी जो आपकी गुलाम बन गई है, जिस तरह से बर्ताव करती है, ये इस देश का लोकतंत्र नहीं है, ये तानाशाही से भी ऊपर चल रहा है ये देश. हम्म चंडीगढ़ में कल क्या हुआ आपने देखा ना, ये आपका लोकतंत्र है. आज आठ जो मतपत्रिका है वो आप डिस्क्वालीफाई करते हो आठ, क्योंकि आपको बीजेपी का मेयर को चुन कर लाना है. आपने तो सीता का अपहरण कर दिया राम भक्तों ने यहाँ चंडीगढ़ में. लोकशाही लोकतंत्र को हम पवित्र सीता का दर्जा देते. अब तक तो सीता का हरण रावण करते थे, लेकिन आप अपने आप को राम भक्त मा-, मानने वाले लोग सीता का अपहरण करने लगे. वो अपहरण सीता का हमने चंडीगढ़ में देखा है, कल पूरे देश ने देखा है. किस तरह का लोकतंत्र है. हेमंत सोरेन के बारे में इतना ही कहूंगा कि हेमंत सोरेन झुकने को तैयार नहीं है, नीतीश कुमार जैसी पलटी मारने को तैयार नहीं, केजरीवाल जी और हेमंत सोरेन पलटी राम पलटू राम बनने को तैयार नहीं. उसकी कीमत वो लोग चुका रहे हैं, लेकिन इंडिया ब्लॉक उनके साथ खड़ा है मजबूती से.
सर, जिस प्रकार से आप कह रहे हैं कि पलटूराम, हालांकि आपने कहा, लेकिन हालांकि अरविंद केजरीवाल के केजरीवाल के ऊपर भी तलवार लटक रही है गिरफ्तार की.
मैंने ये कहा ना, ये लोग अरविंद जी हो, हेमंत जी है, हम सब है. Maharashtra में भी उनकी बात चल रही है कि हम ये करेंगे, वो करेंगे, ऐसा करेंगे. करो ना, लेकिन हम लोग आपको जैसे चाहिए वैसे पलटूराम नहीं बनेंगे.
सर, आपने ईवीएम का भी जिक्र किया, अब तो हालांकि ईवीएम को लेकर भी सवाल शुरू हो रहे हैं लोकसभा चुनाव से पहले. हालांकि ये दावा किया जा रहा है कांग्रेस द्वारा.
उत्तर प्रदेश के चंदौल में तीन सौ ईवीएम मशीन एक दुकान में मिली, आपको मालूम है? आसाम में एक कार से चार सौ ईवीएम मिली है, आपको मालूम है? और ईवीएम बनाने वाली जो कंपनी है सरकारी, उसके ऊपर चार डायरेक्टर्स बीजेपी के लगाए गए, जहां जो सीक्रेट कोड बनता है ईवीएम में देने के लिए, वो भी वहां बनता है. और वो भी डायरेक्टर्स में से ज़्यादातर डायरेक्टर्स गुजरात से है. ये भूलो मत आप. दो हज़ार चौबीस में दो हज़ार चौबीस में चुनाव किस तरह से लड़ा जाएगा, उसकी ये तैयारी है. दो पैटर्न और दो फार्मूला है. एक मनसुख भाई फार्मूला, जो ईवीएम के डायरेक्टर बन गए, और दूसरा चंडीगढ़ फार्मूला. जीता है आप और कांग्रेस ने इलेक्शन जीता है, फिर भी बीजेपी मानने को तैयार नहीं. मतपत्रिका का अपहरण किया, सीता का अपहरण किया और गद्दी पर बैठ गए.
सर, या संदर्भात ईव्हीएमचं जे सध्या संपूर्ण देशामध्ये जाळं पसरलंय, पण त्याच्याबद्दल श- शंका देखील व्यक्त केली जाते. अनेक ठिकाणी ईव्हीएमचे मशीन पाच संचालक त्या बाबतीत नियुक्त केले भाजप.
शंका कसला, घोटाळा जायतो. या देशामध्ये भारतीय जनता पक्ष निवडणुकीच्या मार्गानं, सरळ लोकशाहीच्या मार्गानं कोणती निवडणूक जिंकू शकणार नाही, जिंकू शकत नाही. ईव्हीएम हटी, बीजेपी गई. ईव्हीएम है तो मोदी है. आपण काल पाहिलं असेल, दोन गोष्टी या देशात अत्यंत भयंकर पद्धतीने घडल्या, ज्या या देशाच्या लोकशाहीला आणि परंपरेला अत्यंत कलंकित करणाऱ्या आहेत. चंदीगड महापौर पदाच्या निवडणुकीत आप आणि काँग्रेसचं पूर्ण बहुमत असताना वीस, हा, आणि आप आणि बीजेपी मला वाटतं चौदा, आणि मतदान हे आप आणि काँग्रेसच्या युतीच्या बाजूने झालेलं आहे वीस नगरसेवकांचं. तरीही त्या पीठासीन अधिकाऱ्याच्या खुर्चीवर बसवलेल्या व्यक्तीनं आठ मतं बाद करून टाकली, अवैध केली आठ मतं. लक्षात घ्या, ज्या पद्धतीने ते राहुल नार्वेकरांनी आमचे आमदार अपात्र ठरवले ना, त्याच पद्धतीनं तोच फॉर्म्युला, तोच पॅटर्न, आठ मतं बाद केली आणि विजयी होत असलेल्या काँग्रेस आप युतीच्या महापौराला पराभूत दाखवून बीजेपीच्या उमेदवाराला महापौर केलं. हा चंदीगड पॅटर्न लोकशाहीमध्ये भारतीय जनता पक्षाने आणलेला आहे. आम्ही आतापर्यंत सीतेचं अपहरण रावणाने केलं हे वाचून आणि ऐकून होतो रामायणामध्ये, की सीतेला रावणानं पळवलं, पवित्र सीतेला. पण चंदीगडमध्ये लोकशाही रूपी पवित्र सीतेचं अपहरण तथाकथित रामभक्तांनीच केलं. रामभक्तांनीच सीतेचं अपहरण केलं लोकशाही रूपी. या देशाने पाहिलं. हा चंदीगड पॅटर्न हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा वापरणार आहे अशा प्रकारे. दुसरा अत्यंत गंभीर मुद्दा आहे ईव्हीएम. ईव्हीएम ईव्हीएम जे चाललंय ना विरोधी, पण चंदीगडमध्ये लोकशाही रूपी पवित्र सीतेचं अपहरण तथाकथित रामभक्तांनीच केलं. रामभक्तांनीच सीतेचं अपहरण केलं लोकशाही रूपी. या देशाने पाहिलं. हा चंदीगड पॅटर्न हे दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निकालानंतर सुद्धा वापरणार आहे अशा प्रकारे. दुसरा अत्यंत गंभीर मुद्दा आहे ईव्हीएम. ईव्हीएम ईव्हीएम जे चाललंय ना विरोधी पक्षाला काय कळतंय, हा त्यांना भीती वाटते. दोन दिवसापूर्वी उत्तर प्रदेशच्या चंदौली येथे एका दुकानात दोनशे ईव्हीएम मशीन सापडल्या, ते जप्त केलं. दोनशे एका दुकानात. तो भाजपचा पदाधिकारी आहे. आसाममध्ये आसाममध्ये सिलचर येथे तीनशे पेक्षा जास्त ईव्हीएम मशीन एका ट्रकमध्ये सापडल्या. तो ट्रक सुद्धा भारतीय जनता पक्षाच्या तिकडल्या प्रमुख पदाधिकाऱ्याच्या नावावर आहे. लोकसभा निवडणुका जर जशा जवळ येतात तर तशा ईव्हीएम मशीन ठिकठिकाणी सापडतायत, लोक पकडून देत आहेत. हा काय खेळ आहे? त्याहीपेक्षा भयंकर ईव्हीएम बनवणारी जी कंपनी आहे, इलेक्ट्रॉनिक व्होटिंग मशीन बनवणारी कंपनी भारत इलेक्ट्रिकल लिमिटेड, हा सरकारी उपक्रम आहे. अत्यंत गुप्त पद्धतीने तिकडे काम केलं जातं. तिथे आतापर्यंत कधी राजकीय हस्तक्षेप नव्हता. संरक्षण विषयक सुद्धा अनेक कामं तिथे केली जातात. त्या बी एलच्या संचालकपदी जिथे ईव्हीएम बनवले जातं, भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी असलेले चार संचालक प्रथमच नेमण्यात आले आणि त्यातले बहुसंख्य पदाधिकारी हे गुजरातचे आहेत. त्यातले एक राजकोटचे श्रीमान मनसुखभाई आहेत. हा मनसुखभाई पॅटर्न आता ईव्हीएम मध्ये लाभ-, राबवला जातो आहे. त्याच ईव्हीएम कंपनीमध्ये, त्याच बी एलमध्ये ईव्हीएम मध्ये जो जी कोड आणि चिप टाकली जाते गुप्त, ती सुद्धा तिथेच बनवली जाते आणि त्याच्यावर चारही संचालक जर भारतीय जनता पक्षाने नेमले असतील तर हा मनसुख पॅटर्न आणि चंदीगड पॅटर्न या दोन पॅटर्नच्या माध्यमातूनच पुढली लोक लोकसभा निवडणूक लढली जाईल का अशी शंका लोकांच्या मनात आहे. आधीच लोकांचा ईव्हीएमवर विश्वास नाही, त्याच्यामध्ये ज्या पद्धतीनं देशामध्ये ईव्हीएम सापडतायत ठिकठिकाणी हजार, पाचशे, चारशे, या कशासाठी आणि कोणाच्या मालकीच्या आहेत, हा काय घोटाळा आहे? आणि ईव्हीएम बनवणाऱ्या कंपनीवर भारतीय जनता पक्षानं स्वतःचे चार स्वतंत्र संचालक का नेमले आहेत हे कोणी सांगू शकेल का? भारतीय जनता पक्ष हा डरपोक पक्ष आहे, लोकांसमोर जायची त्यांच्यामध्ये हिंमत नाही. मग अशा पॅटर्न राहून ते निवडणुका जिंकतात. ईव्हीएम नसेल किंवा चंदीगड पॅटर्न नसेल तर भारतीय जनता पक्ष म्हणजे बेईमानी केल्याशिवाय ती चंदीगड मधली निवडणूक जिंकू शकत नाही, महापौर पदाची, ग्रामपंचायत निवडणुका जिंकू शकत नाही आणि हे देशावर राज्य करायला निघाले किंवा करतायत.
सर सर काल संदीप राऊत यांची चौकशी झाली, सात तास चौकशी झाली होती.
युसीसी लागू.
काय नेमकं हे झालं त्यामुळे?
सातशे तास चौकशी झाली तरी आम्ही तयार आहोत. काल किशोरीताई पेडणेकरांची चौकशी झाली, संदीप राऊत यांची झाली, पण महानगरपालिकेत ज्यांनी खऱ्या अर्थाने घोटाळे केले आहेत, घोटाळे घोटाळे घोटाळे, बरं का, हे सगळे मिस्टर घोटाळे, बरं का, हे सगळे श्रीमान घोटाळे हे एकतर भारतीय जनता पक्षात आहेत किंवा शिंदे गटात सामील झालेले आहेत.
पीसी
कोण
राहुल कलाल आणि अमेय कोहली पीसी.
घेऊ द्या हो, घेऊ द्या, त्यांच्या पिसेला कोण काय विचारत आहे, घेऊ द्या ना. सगळे घोटाळेबाज सगळे हे आता तिकडे गेलेले आहेत. गेलेत की नाहीत घोटाळे करून? महापालिका कोणाच्या ताब्यात होती? हेच वापरत होते ना महापालिका, आम्ही नव्हतो महापालिकेत. हम्म खिचडीच्या संदर्भातल्या ज्या का कंपन्यांना कामं मिळाली यादी जाहीर करा, त्यातले किती लोक आज त्या गटामध्ये किंवा तटामध्ये गेले आहेत ते जाहीर करा. हे पीसी घेणार, फीसी घेणार, उघडं करेन पूर्णपणे सगळ्यांना. आता सांगतो मी, सगळे लुटीचा पैसा घेऊन पळाले लोक आहेत ते, लूट केली आणि पळाले संरक्षणासाठी. त्यांनी घेऊ द्या पीसी, मग हे सगळे चोर कंपनीचे सगळे वस्त्रहरण करतो आम्ही.
सर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा Maharashtra दौरा कुठेतरी वाढत चाललाय.
राऊत साहेब, शिवसेनेचं पॅन कार्ड आणि आधार पॅन कार्डचा जो
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पुन्हा एकदा Maharashtra दौरा येतात.
येऊ द्या ना, Maharashtra त त्यांना वारंवार यावं लागेल, कारण Maharashtra त सध्याच्या सरकारला किंवा सध्याची त्यांची जी काय तथाकथित महायुती आहे ती लोकसभेच्या चार जागाही जिंकू शकत नाही.
म्हणून मोदींना इथे वारंवार प्रचारासाठी यावं लागतंय. निमित्त विकास कामाच्या उद्घाटनाचं असतं, पण ते प्रचारासाठी येत आहेत.
सर सर शिवसेनेचा पॅन कार्ड आणि पॅन कार्डचा गैरवापर केल्याची तक्रार.
त्यांना प्रचार करू द्या. और क्या आपका है?
Sir UCC
sir, you C C को लेकर जो है पुष्कर सिंह धामी ने ऐलान किया है कि पाँच से आठ तारीख को जो है सेशन मंगाया।
ठीक है, देख लेंगे.
सर, क्या आपको
उसका उसको लेकर कैसे देखते हैं सर, कानून के ऊपर और पार्टी का स्टैंड क्या है सर you see C?
नहीं, हम देखते हैं ना, हम देखेंगे. अभी हम दिल्ली में जाएंगे, हम बात करेंगे हमारे साथियों से.
सर कल बजट सर कल बजट पेश होने वाला है।
समाजवादी पार्टी ने सोलह सीट्स अनाउंस कर दी है अपनी।
अच्छे दिन अच्छे दिन
हाँ,
समाजवादी पार्टी ने सोलह सीट्स अनाउंस कर दी है। कांग्रेस को कहीं ना कहीं कॉन्फिडेंस में नहीं लिया गया, कैसे देखते हैं?
अच्छी बात है ना. मुझे नहीं ऐसा लगता है.
फ्रेश क्रैक्स दिख रहे हैं।
मुझे नहीं, ये, ये आप ये आप आपकी सोच है.
सर, वहाँ के जो कांग्रेस के नेता हैं उन्होंने विरोध,
मैं मैं उत्तर प्रदेश में देखता हूँ कि कांग्रेस और समाजवादी पार्टी में अच्छी तरह से बातचीत चल रही है, जैसे Maharashtra में चल रही है, यू पी में चल रही है, बहुत से स्टेट में इंडिया गठबंधन में सीट शेयरिंग के बारे में बहुत ही सकारात्मक तरीके से एक दूसरे के साथ बातचीत चल रही है.
सर अजय राय ने इस चीज को लेकर विरोध किया है कि जो सीटों पे उन्होंने अपनी लिस्ट जारी किया है उस पर अभी बातचीत चल रही है।
यहाँ मैं MUMBAI में क्यों बात करूँ? मैं दिल्ली में जाकर बात करूँगा, लखनऊ में जाकर बात करूँगा. लखनऊ की बात लखनऊ में
सर जिस प्रकार से यूनिफॉर्म सिविल Raut sir
सर कल बजट पेश होने वाला है। अच्छे दिन का जो बात है वो बीजेपी की ओर से कही गई थी, किस तरीके से देखते हैं कल के बजट के बाद जो आम नागरिक है क्या उन्हें राहत मिलेगी? महंगाई हुई, बेरोजगारी हो गई और बाकी की जो समस्या है, क्या उनसे कल के बजट में जो है नागरिकों को राहत मिलेगी?
मिलनी चाहिए. चुनाव है, अगर चुनाव है तो राहत मिलेगी, नहीं तो जनता की लूट होगी.
Sir pan.
sir Raut sir.